तर मित्रांनो पाहू शकता आज आपण गोविंद गव्हाणे यांच्या दावणीला भेट देणार आहोत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता बैलाची, पाठीमागून पुढून पाहू शकता. खूप मोठ्या दोन दावणीला आलेले आहेत आपल्या जवळ बाजारामध्ये. तर पाठीमागून बैलाची पाहू शकता पाय मी एक नंबर क्वालिटीचे बैल भेटतात मित्रांनो गोविंद गव्हाणे यांच्यापाशी. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पाठीमागून पाहू शकता मित्रांनो गोऱ्याची एकसारखा कलर आहेत मित्रांनो. जोड आहे मित्रांनो, तिन्ही जोड एकसारखा आहे. क्वालिटी पाहू शकता बैलाची, एकसारखा कलर आहे मित्रांनो. शिंग खंदूरची पाहू शकता एकसारख्यात. एक नंबर क्वालिटीचे बैल आहेत मित्रांनो, गोरे आहेत, पाहू शकता तुम्ही. पाहू शकता मित्रांनो तीन जोड गोविंद गव्हाणे यांच्या दावणीचा जोड आहेत मित्रांनो, पाहू शकता. हे तीन जोड आहेत एकसारखा आहे. खांदे पाहू शकता, पाठीमागून पाय पाहू शकता, एकसारखी हात मित्रांनो, एकसारखा कलर आहे मित्रांनो. खांदे शिंग एकसारखे आहेत. तर या जोड काय किंमत आहे ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. पाहू शकता पाठीमागून पाहू शकता, पाय पाहू शकता मित्रांनो पाठीमागून. किती दातामध्ये आहे?
दोन दोन
दोन दोन दातामध्ये आहे मित्रांनो, पाहू शकता. याची काय सांगली किंमत? 1,45,000 किंमत सांगायला. तर कामाला चाललेली आहेत ना? कामाला लावलेली आहेत मित्रांनो. किती दातामध्ये आहेत?
4 4.
हे चार चार दातामध्ये आहेत का? हे दोन दोन दातामध्ये आहेत मित्रांनो, पाहू शकता. तर काय सांगली याची किंमत? किंमत काय सांगली?
140.
1,40,000 किंमत सांगायला. तर कामाला लावलेली आहेत ना? संपूर्ण गॅरंटी मित्रांनो. हे किती दातामध्ये आहेत?
दोन दोन आहेत.
हे दोन दोन दातामध्ये आहेत मित्रांनो, पाहू शकता. याची काय सांगली किंमत?
याची 145.
1,45,000 किंमत सांगायला मित्रांनो. संपूर्ण गॅरंटी द्यायला येते या गोऱ्याची. क्वालिटी पाहू शकता एकसारखं. कोणाला पाहिजे असेल गोविंद गव्हाणे यांना तुमचा नंबर सांगायचा.
80 80 56 58 54.
हां या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. तर ह्या क्वालिटीमध्ये तुम्हाला गोरी भेटतात ह्या दावणीला. ठीक आहे, एक मिनिट थांबा. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो बैलाची. समोर घेऊ थोडं. पाठीमागं पाय पाहू शकता मित्रांनो बैलाची. शिंग खांदा एकसारखा आहे मित्रांनो, कलर एकसारखा आहे, हाईट एकसारखी आहे, लांबी रुंदी पाहू शकता बैलाची. एक नंबर जोडी आहे मित्रांनो. किती दातामध्ये आहे दादा? सहा सहा दातामध्ये. कामाला लावलेले आहे ना? पक्के कामाला लावले आहेत मित्रांनो. संपूर्ण बैलाची गॅरंटी आहे. तर काय सांगली किंमत याची?
याची 21.
1,21,000 किंमत सांगायला मित्रांनो. जोड पाहू शकता, एकसारखा जोड आहे मित्रांनो. 1,21,000 किंमत सांगायला. तर फोन नंबर सांगा एकदा.
87 67 05 15 04.
हां या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. सो हे संपूर्ण बैल मित्रांनो गोविंद गव्हाणे यांच्या दावणीचे आहेत. आज फक्त या दावणीचा स्पेशल व्हिडिओ होणार आहे, तर कारण की खूप टॉप क्वालिटीचे गोरे आहेत मित्रांनो या दावणीला. ठीक आहे, भान भाऊ.
पाहू शकता मित्रांनो, गोविंद गव्हाणे यांच्या दावणीची बैलाची क्वालिटी पाहू शकता. एकसारखे जोड आहेत मित्रांनो. आज जवळ बाजारामध्ये खूप चांगले बैल घेऊन आलेले आहेत. पाठीमाग पाय पाहू शकता मित्रांनो, शिंग खंदा पाहू शकता, एकसारखा जोड आहे. किती दातामध्ये आहे?
6 6.
सहा सहा दातामध्ये कामाला लावलेलं आहे ना? काय सांगली याची किंमत?
याची 1.35.
1,35,000 जोड आहे मित्रांनो, पाहू शकता. 1,35,000 जोड आहे मित्रांनो. कामाला पक्के लावलेले आहेत, संपूर्ण गॅरंटी असते, कारण की गोविंद गव्हाणे यांच्यापाशी खूप चांगल्या क्वालिटीचे बैल असतात मित्रांनो. तुम्हाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, एकदा पुन्हा नंबर सांगू.
87 67 05 15 04.
हां हां या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. आता मित्रांनो या गोविंद गव्हाणे यांच्या दावणीला आपण संपूर्ण बैलजोड्याची काय किंमत आहे पाहणार आहोत मित्रांनो. टॉप क्वालिटीचे बैल असतात. गोरे पाहू शकता एक समोर, क्वालिटी पाहू शकता मित्रांनो गोऱ्याची, एक नंबर क्वालिटी असते. पाठीमाग पाय पाहू शकता, शिंगा पाहू शकता, खांदा पाहू शकता मित्रांनो, एकसारखा जोड आहे. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कधीतरी गोविंद गव्हाणे यांच्या दावणीला भेट द्या. किती दातामध्ये दादा हे?
4 4.
चार चार दातामध्ये कामाला लावलेले आहे ना? कामाला लावलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. काय सांगली किंमत त्याची?
1 51.
1,51,000चा जोड आहे मित्रांनो, पाहू शकता. कोणाला पाहिजे असेल तर भाऊ एकदा नंबर सांगतो.
92 84 75 82 89.
हां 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 या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. तुम्हाला ह्या क्वालिटीमध्ये गोरी भेटणार गोविंद गव्हाणे यांच्या दावणीला. मित्रांनो पाहू शकता बैलाची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी आहे. एकसारखा जोड आहे मित्रांनो. पाठीमागून पाय पाहू शकता मित्रांनो, कलर एकसारखा आहे. शिंग पाहू शकता, खंदा पाहू शकता, एकसारखा जोड आहे मित्रांनो. लांबी रुंदी पाहू शकता बैलाची. काका किती दातामध्ये आहे?
4 4.
चार चार दातामध्ये आहे. तर पाहू शकता मित्रांनो, कामाला लावलेले आहे काका हे?
हा, पक्के आहेत का?
पक्के कामाला लावलेले आहेत मित्रांनो. तर काय सांगायची किंमत?
त्याची 1.40.
1,40,000 किंमत सांगायची मित्रांनो. टॉप क्वालिटीचे गोरे भेटतात मित्रांनो गोविंद गव्हाणे यांच्या दावणीला. क्वालिटी पाहू शकता बैलाची, एक नंबर आहे. शिंग खंदा पाहू शकता, एकसारखा आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर सांगा आता.
87 67 05 15 04.
हां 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 या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे काका, बांधा. ते या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो गोरे एकसारखी जोड आहे मित्रांनो, कलर पण एकसारखा आहे. समोर घेवा थोडं. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो बैलाची, एक नंबर क्वालिटी आहे. पाठीमागून पाय पाहू शकता.
चार चार आहेत दाताला.
दाताला चार चार दाताला आहेत मित्रांनो. खंदे शिंगोटी पाहू शकता, एकसारखा जोड आहे. चार चार दातामध्ये कामाला लावलेले आहे ना?
हो, गावाला पक्के लागले.
पक्के लावले आहेत मित्रांनो कामाला. पाहू शकता जोड एक नंबर जोड आहे. काय सांगायची किंमत?
त्याचे 1.5 लाख.
1.5 लाख रुपये किंमत सांगायची मित्रांनो. टॉप क्वालिटीचे बैल आहेत मित्रांनो. आपण आज या व्हिडिओमध्ये टॉप क्वालिटीचे बैल पाहणार आहोत मित्रांनो.
भान भाऊ. मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी पोपट नाव आहे मित्रांनो या गोऱ्याचं. तर कोणाला एकलं गोरं पाहिजे असेल तर एकलं पण गोरं भेटतं मित्रांनो गोविंद गव्हाणे यांच्या दावणीला. क्वालिटी पाहू शकता गोऱ्याची, एक नंबर क्वालिटी आहे. की दातामध्ये आहे?
आदत आहे.
हा दातामध्ये गोरा आहे मित्रांनो. हाईट, त्याची हाईट पाहू शकता, लांबी रुंदी पाहू शकता मित्रांनो, खांदे पाहू शकता, खालून पाय पाहू शकता मित्रांनो. एकसारखा कलर आहे मित्रांनो. काय सांगायची किंमत?
75,000.
75,000 किंमत सांगायची मित्रांनो. अवदातामध्ये गोरा आहे. कामाला लावलेलं आहे ना? कामाला लावलेलं आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता मित्रांनो या गोविंद गव्हाणे यांच्या दावणीला आपण संपूर्ण बैलजोड्याची काय किंमत आहे पाहणार आहोत मित्रांनो. टॉप क्वालिटीचे बैल असतात. गोरे पाहू शकता एक समोर. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो गोऱ्याची, एक नंबर क्वालिटी असते. पाठीमाग पाय पाहू शकता, शिंगा पाहू शकता, खांदा पाहू शकता मित्रांनो. एकसारखा जोड आहे. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कधीतरी गोविंद गव्हाणे यांच्या दावणीला भेट द्या. किती दातामध्ये दादा हे?
4-4.
चार चार दातामध्ये. कामाला लावलेले आहे ना? कामाला लावलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. काय सांगली किंमत त्याची?
1.51.
1,51,000चा जोड आहे मित्रांनो, पाहू शकता. कोणाला पाहिजे असेल तर भाऊ एकदा नंबर सांगतो.
92 84 75 82 89.
हा. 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 या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. तुम्हाला ह्या क्वालिटीमध्ये गोरी भेटणार गोविंद गव्हाणे यांच्या दावणीला.